असल्यामुळे तिला काही वेगळ्या गायडन्सची आवश्यकता नाही आहे आज तिचा सभागृहातला पहिला दिवस होत आहे आणि शपथ घेण्याकरता ती आली होती म्हणून तर मला म्हणते माझी पहिली शपथ आवश्यक आली आणि म्हणून मी असतो आणि आमची इच्छा होती शपथ घेताना चालू आणि आलो एक वडील म्हणून मला आनंद आहे ज्या विधानसभेच्या जागेवर मी जे वडील निवडून येत होते त्या जागेवर सी जे आज निवडून आलेली आहे पन्नास हजारपेक्षा जास्त निवडून आलेली आहे ते निश्चित म्हणाला चव्हाण साहेब स्वतःच्या शपथविधीवर स्वतःच बहिष्कार प्रश्न आहे कॅमेरा लोक समोर समोर जे आमदार निवडून आलेले त्यांना स्वतःच्या जागेवर असं पदग्रहण करण्या शपथ घ्यावी लागते विधानसभेची ज्या जनतेने त्यांना निवडून दिलेला आहे त्याचा घोर अपमान आहे हा म्हणजे हा काही कर्ता काही भाग नव्हता स्वतःची शपथ त्यांना घ्यायची होती स्वतःच्या शपथ घेते स्वतःचा बहिष्कार माझा वाटतं पण त्यांचं ई व्ही एम मशीन आहे मुख्यमंत्री ते होईल ना सुप्रीम कोर्टात जजमेंट दिल्यानंतर ते म्हणजे राहिलंय का एवढंच आहे की आज कुठला तरी विषय त्यांना घ्यायचा विधानसभेच्या अध्यक्षाची निवड परवा चारी। चारी थे थे। ते अतिशय निवडणुकीचा ड्रिल पण येऊ शकतात म्हणजे बहुमत आमच्याकडे आहे आणि त्यामुळे पण काहीतरी निमित्त पाहिजे होते म्हणून आज हा सगळा प्रकार केलेला आहे चव्हाण साहेब अजित पवार यांना काल क्लिनचिट देण्यात आलेली आहे विरोधक जे आहेत ते त्याच्यावर टीका करत आहेत सत्तेत सहभागी झाले म्हणून त्यांना अशा पद्धतीने वारंवार त्यांच्यावरती आरोप केला जातो ते सत्तेत सहभागी होतात आणि नंतर एखाद्या प्रकरणामध्ये त्यांना क्लिनचिट मिळते जे वास्तव आहे ते हो मी आज नवनिर्वाचित मुख्यमंत्र्यांमधील आणि त्यांना माझं पहिलंच पत्र खासदार नेत्याने मतदारसंघातल्या सुविधाच्या मतदारसंघातली जी काही आणि मतदारसंघामध्ये जी कामं आहेत ती महत्वाची आहेत ते पत्र मी त्यांना आज स्वीप मतदारसंघातल्या कामाविषयी शुभेच्छाही दिल्या नंतर विधानसभेचे माजी अध्यक्ष नार्वेकर यांना सुद्धा सगळी कामकाजात करतात त्यांना पुन्हा अध्यक्ष होण्याकरता शुभेच्छा दिल्या जातात उदाहरण दिलं जातं काँग्रेस बाराशे मतांना जिंकले म्हणजे माझ्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये एकोणचाळीस हजार मतां आहे त्यामुळे उमेदवारावर अवलोक नसते त्यावेळेस भाजपच्या बाजूने एकंदरीत जन्म घेतो सर बहुतेक आमदारांनी संस्कृत मध्ये शपथ घेतली काही नियोजन नियोजनाची गरज नाही चाललं बरं चाललंय त्यांचं असं चालत राहू त्यांचं सर भाजपच्या बहुतेक उमेदवार आमदारांनी संस्कृत मध्ये शपथ घेतली काही नियोजन होता काही ठराव केला होता प्रत्येकाचा व्यक्तिगत आहे म्हणजे शपथ कुठल्या भाषेमध्ये काही लोकांना संस्कृत पसंत केलं Thank you, sir.